नाही, ही प्रेरणा आहे उभ्या महाराष्ट्राला, उभ्या हिंदुस्थानाला, या मातीनं, या स्थानानं जिथून संघर्षाची प्रेरणा दिली की दिल्लीपतीसमोर झुकायचं नसतं आणि दिल्लीपतीसमोर झुकत असताना स्वाभिमान जो आहे महाराष्ट्राचा, हा स्वाभिमान कधीही गहाण ठेवायचा नाही, ही प्रेरणा जिथून मिळाली तिथंच कायम नतमस्तक होतोय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये shirurloksabha मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं आशीर्वाद दिल्यानंतरही कुठल्याही मंदिरात जाण्या अगोदर आधी नतमस्तक झालो तो किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर, आणि आजही किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक झालो. या जेव्हाही किल्ले शिवनेरीवर येतो तेव्हा प्रत्येक वेळी पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन जी सुरुवात होते ही संघर्षाची प्रेरणा, ही अभिमानाची प्रेरणा आहे, ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची प्रेरणा आहे. आणि हाच महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी या पुढील काळातही इथून मागची पाच वर्ष जसं कार्यरत होतो तसंच कार्यरत राहील.
तुम्ही अ, प्रामुख्याने तुमचे विरोधी उमेदवार असलेले आढळराव पाटलांचे चरण स्पर्श सुद्धा केला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
वयानं मोठे आहेत ही आपली संस्कृती आहे आणि वयस्कर व्यक्तींना हा नमस्कार करणं ही आपली संस्कृती. त्या पद्धतीनं समोर वयस्कर व्यक्ती आली, मग ती निवडणुकीच्या रिंगणात आहे किंवा इतर ठिकाणी आहे, वयस्कर व्यक्तींना वाकून नमस्कार करणं ही आपली संस्कृती आहे. तसं नमस्कार करण्यात काय गैर नाही.
सुसंस्कृत महाराष्ट्राचं एक वेगळी ओळख म्हणा.
शंभर टक्के आत्ताच्या राजकारणामध्ये या इथं इत अनेक गोष्टी होतात, अनेक गोष्टी व्यासपीठांवरून बोलल्या जातात, पण आपली संस्कृती जपली पाहिजे आणि राजकारणातला सुसंस्कृतपणासुद्धा तितकाच जपला पाहिजे. आजकाल जे एक व्हिंडिक्टिव्ह आणि द्वेषाचं राजकारण सुरू झालेलं आहे, या पलीकडे जाऊन मला वाटतं ही राजकारणातली सुसंस्कृतता ही प्रत्येकानं जपावी.
पहिल्या पायरीवरती नतमस्तक होतात ना, काय मागणी केली प्रामुख्याने महाराजांच्या चरणी लीन होतात पण
महाराजांकडे हीच कायम मागणी आहे की जे जो आदर्श आपण या मातीत घालून दिलात त्या आदर्शावर चालण्याचा आम्ही मावळे प्रयत्न करतो. महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्लीसमोर झुकणार नाही हे जे आम्ही वारंवार म्हणतो आहोत, यासाठी ताकद द्या, ती लढण्याची प्रेरणा द्या. अडचणीचे काळ नक्की येतील, अनेक मोठमोठ्या ताकदी समोर येतील, म्हणजे धनशक्ती समोर असेल, मोठमोठे नेते समोर असतील, या सगळ्या गोष्टी जरी समोर असल्या तरीसुद्धा सर्वसामान्य माणसासाठी रयतेचं राज्य जे तुम्ही अस्तित्वात आणलं होतं त्या सर्वसामान्य रयतेसाठी लढण्याची प्रेरणा द्या.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी खरं तर अ, न- प्रयत्न करत असल्याचं आढळराव पाटील यांनी म्हटलं.
हे बघा, मला असं वाटतं की जे दिसतं स्पष्टपणे, जे समोर दिसतं की मला आवडलं असतं जर आळेफाट्याच्या जेव्हा रास्ता रोको आंदोलन केलं तेव्हा जर ते खांद्याला खांदा लावून उभे राहिले असते तर नक्कीच आवडलं असतं. त्यानंतर या संदर्भातलं शेतकरी आक्रोश मोर्चाच्या वेळी त्यांनी त्याची टवाळी न करता, त्याची थट्टा न करता जर सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाजूनी जर आवाज उठवला असता तरी आवडलं असतं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे ते निकटवर्ती होते आणि ते निकटवर्ती असताना माननीय मुख्यमंत्री महोदय इतक्या वेळा दिल्लीला गेले, त्या इतक्या दिल्लीवाऱ्यांमध्ये एक जरी दिल्लीवारी ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भातली कांद्याची निर्यातबंदी उठवण्यासाठी झाली असती तर नक्कीच ते जे काही म्हणतात त्याला पुष्टी मिळाली असती.
किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी नतमस्तक होऊन आजपासून प्रचाराची सुरुवात झाली असं म्हणावं लागेल.
दादा रोज
नाही, प्रचाराची सुरुवात केव्हाच झालेली आहे. आज शिवजयंतीचा औचित्य साधून किल्ले शिवनेरीच्या पायऱ्यावर नतमस्तक झालो, तर प्रचाराची सुरुवात एक फेरी पूर्णही झालेली आहे.
दादा खरं तर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव आहे, त्याच निमित्ताने आज एकमेकांवर टीका करणारे मित्र गळाभेट ज्या पद्धतीने आज झाली, काय भावना होती सगळी?
यामध्ये मी जसं म्हणालो की आपली संस्कृती आहे, वयस्कर व्यक्तींना आपण वाकून नमस्कार करतो, त्या पद्धतीनं जरी ते आज म्हणजे त्यांची उमेदवारी अजून जाहीर व्हायची आहे, पण ते लोकसभेच्या रिंगणात आहेत आणि त्यामुळे एक वयस्कर व्यक्ती समोर आली तर आपण वाकून नमस्कार करतो. आणि त्याचबरोबरीनं ज्येष्ठ नेतृत्व आहे, ज्येष्ठ नेतृत्व असल्यानंतर आपण वयाचा मान राखून या गोष्टी सुसंस्कृत राजकारणाचा जो परिपाठ आहे तो आपण आपल्या कृतीतून घालून द्यावा असं माझं काय म्हणणं असतं.
पाच वर्षापूर्वीची पुन्हा एकदा आठवण झाली. खरं तर मागच्या पंचवार्षिक निवडणुकीत तुम्ही महाराज छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेल्या वडू तुळापूरमध्ये एकत्र गळाभेट घेतली होती. तेव्हाही कारण निवडणुकीचं होतं, आजही कारण निवडणुकीचं आहे आणि आज स्थळ आहे किल्ले शिवनेरी.
मी धन्यवाद देतो. जेव्हा अशी सुरुवात होते तेव्हा त्याचा निकाल काय लागतो आणि परिणाम काय होतो हे आपल्याला ठाऊक आहे.
खरं तर एकमेकांवरती टीका करत होतात आपण काही दिवस, आज समोरासमोर आल्यानंतर
एक महिना.
ती करणारच ना टीका. धोरणात्मक टीका ही शंभर टक्के झालीच पाहिजे. वैयक्तिक मी कधी त्यांच्या व्यवसायावर कधी टीका करत नाही, मी कधीही त्यांच्या वैयक्तिक अपिअरन्सवर कधीही टीका करत नाही. ते काही जे काही व्यावसायिक काम करतात त्याविषयी मी कधी अनादरानं बोलत नाही, कारण कुठलंही काम हे महत्त्वाचं असतं आणि त्या पद्धतीनं जी धोरणात्मक टीका आहे ती शंभर टक्के होणार ना. माझ्या सर्वसामान्य माणसाला प्रश्न पडतो ना की पंधरा वर्ष या भागाचं लोकप्रतिनिधित्व करत असताना एक मोठा प्रोजेक्टही जर येऊ शकला नसेल shirurloksabha मतदारसंघामध्ये, तर मी म्हणतो की हो, समोरासमोर बसून चर्चा करू, पाच वर्षात किती मोठे प्रोजेक्ट्स आणू शकलो त्याचे.
खरं तर दोन हजार एकोणीसला तुम्हाला ज्यांनी विजय करण्यासाठी जीवाचं रान केलं, तुम्ही मान्य केलं, अजित पवार असतील, वळसे पाटील असतील, आज हेच नेते तुमच्या विरोधात आहे, काय रणनीती राहील?
शिवाय दोन मित्र एकत्र आलेले आहेत अनेक वर्षाचे, वळसे आढळराव.
मला असं वाटतं मी तुमच्याच माध्यमातून असं ऐकलं की त्या दिवशी मंचरच्या व्यासपीठावरून राष्ट्रवादीचे सध्याचे जे अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्या तटकरे साहेबांनी जी एक एक वाक्य जे उच्चारलं की हे नेमकं काय गॅटमॅट होतं किंवा काय नेमकं सेटिंग होतं, हाच प्रश्न अनेकांना पडला आहे. त्यामुळे जर असं काही असेल तर ते एकत्र आलेत की आधीपासून एकत्र होते हा दुसरा प्रश्न. आणि दोन मोठे नेते वळसे पाटील साहेब असतील किंवा अजितदादा पवार असतील, दोन्ही फार मोठे नेते आहेत. परंतु दोन हजार एकोणीसला जेव्हा निवडणूक लढवली तेव्हाही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादाने निवडणूक लढवली आणि आत्ताही मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्याच आशीर्वादाने निवडणूक लढवतोय. तर माझ्या भूमिकेत कुठे फरक पडला आहे?
भूमिकेत ज्यांच्या फरक पडलाय आपण त्यांना हा प्रश्न विचारला तर योग्य राहील.
दक्षिण अ, अहमदनगरची मोहीम फत्ते केली, माढाची मोहीम फत्ते झाली, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यावर आले, तिसरी मोहीम कुठली?
महाराजांनी एक फार महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे की मोहिमेची आधी वाच्यता करू नका, ती झाल्यानंतर तिचा परिणाम दाखवा. पण एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे खरोखर समाधान आहे आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा हा विश्वास आहे आणि ही ताकद आहे या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांची.
साताऱ्याचं लक्ष आहे.
सत्यशील दादा असतील, मोहित भाऊ असतील, अंकुश शेठ असतील, संभाजीराजे असतील, या सगळ्यांची ही ताकद आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एवढी रणधुमाळी सुरू असताना सुद्धा इतर मतदारसंघांकडे सुद्धा लक्ष देता येते. इतर मतदारसंघांमध्ये सुद्धा काही गोष्टी या आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाने.